आज खरं म्हणजे महाराष्ट्राचंच नाही तर पूर्ण देशासाठी अतिशय स्वाभिमानाची, अभिमानाची, गर्वाची गोष्ट आहे. जागतिक वारसा हक्क यादी जी युनेस्कोने तयार केली आहे त्या यादीमध्ये खरं म्हणलं तर जगातल्या अशी काही गोष्टी आहेत की त्यामध्ये आपल्या अभिमानाच्या गोष्टी आहेत आणि विशेष असणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामध्ये आपले शिवाजी महाराजांचे बारा किल्ले त्यामध्ये ॲड केले आणि त्याचं सगळं श्रेय जर आहे तर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, रवींद्र चव्हाण साहेब आणि महायुतीच्या सर्व नेत्यांना असं त्याचं श्रेय जात आहे. कारण आपण गेले अनेक वर्ष बघत होतो शिवाजी महाराजांचा इतिहास काय, पण आज खऱ्या अर्थाने जगाच्या लेवलवरती इतिहासाची नोंद झाली ती आज झाली युनेस्कोमध्ये. त्यामुळे ही खूप मोठी गोष्ट आहे. दोन गोष्टी यात सांगता येतील. खरं म्हणजे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दोन गोष्टी एवढ्या चांगल्या घडल्या. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर शिकत असलेलं लंडनमधलं घर सुद्धा त्यावेळेस हे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्येच सरकारने घेतलं आणि आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या बारा किल्ल्याची नोंद युनेस्कोमध्ये झाली आहे ती देवेंद्रजींच्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असतानाच झालेली आहे. हा खूप म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे, खूप चांगल्या गोष्टी आहेत. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब यांच्या नेतृत्वामध्ये आणि मितेश पेनकर यांच्या डोंबिवली पूर्व या मंडळामध्ये आम्ही सगळेजणच प्रमुख पदाधिकारी अतिशय आनंदानं वाजत गाजत आपण बघितलं असेल तर पेढे भरून आम्ही सगळेजण आनंद उत्सव करतोय. कारण आमच्या राजाचं नाव इतकं नावलौकिक झालं की जगभर पसरलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी राजा एकच होता, एकच असणार, त्याबद्दल वादच नाही.
खूप अभिमान आहे, आनंद आहे, कारण महाराष्ट्रातले अकरा आणि जिंजी बारा असे बारा किल्ले महाराजांचे युनेस्कोमध्ये गेले आहेत. ते खरंच अभिमानाची गोष्ट आहे आमच्या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या, की जे आम- ज्यांच्यामुळे आम्हाला अभिमान आहे ते बारा किल्ले आज अ, जागतिक युनेस्कोमध्ये गेलेले आहेत. अभिमानाशिवाय दुसरं काय सांगणार?